दिवाळीच्या फटाक्यांचा गर्भवती मातेवर होणारा परिणाम. फटाका उडणं म्हणजे तीव्र प्रकाश, कानाला झापडी बसणारा आवाज, नाकाला झोंबणारा तीव्र वास आणि एकदम नकळत दचकायला लावणारी गोष्ट. आपल्यासाठी एवढा त्रास असेल तर गर्भस्थ बालकासाठी काय? कारण यामुळे शरीरामध्ये निगेटिव्ह हॉर्मोन्स स्त्रवतात व अचानक घाबरल्यामुळं त्याचा नकारात्मक परिणाम आईवर आणि पर्यायाने गर्भस्थ बालकावर होतो. म्हणून फटाक्याच्या बाबतीत थोडीशी काळजी घ्या. मास्कचा वापर करा, गॉगल लावा, मोठ्या आवाज करणाऱ्या फटाक्यांच्या आवाजाजवळ जाणं टाळा, जमेल तिथं इयर प्लग्सचा वापर करा. कारण ही दिवाळी तुम्हाला आता आणि गर्भस्थ बालकाला जन्मल्यानंतर आनंदी ठरणं गरजेचं आहे मुलींनो. तर एवढी गोष्ट आवर्जून करा. Thank you.